गजानन महाराजांचा भक्त होता एक श्यामसिंग म्हणून. बाबा दर आमच्या कुलाचाराप्रमाणे आता पौर्णिमा आहे, या पौर्णिमाला आपल्याला भंडारा करायचा आहे, तर तुम्ही या. बाबांनी येतो. गेले तिथं, म्हणजे आज भंडारा नको करू. सगळं स्वयंपाकाची तयारी झाली, सगळं झालं, म्हणजे आज भंडारा करू नको म्हणजे बाबा आता आमचे कुलाचार आहे, या पौर्णिमेलाच केलं पाहिजे. बाबा म्हणे काय होतं, सगळं स्वयंपाक वगैरे केला आणि हे पाऊस आला, आधीच हाऊस, त्यात पडला पाऊस, आधीच आपल्याला ऐकायची हौस आहे, त्यात पडला पाऊस.
गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते.
अरे खूप पाऊस आला, जेवता सुद्धा आलं नाही, पत्रावळ्या उडून गेल्या, पाणीच पाणी झालं. कुठे अवघड असे शेड होते, तुला सांगितलं ना तू करू नको म्हणून. सेम टू सेम दृष्टांत आहे हा, या देहानं पाहिलेलं आहे. नटराज मत भक्त मंडळ तुम्हाला माहिती, गणेश भक्त मंडळ ठाकरेंनी आला होता. त्यांचं एक नाशिकमध्ये नावाजलेलं गणेश भक्त मंडळ होतं आणि मोठमोठ्या मूर्त्या बसायचे गणपतीचे वगैरे, मोठं मंडळ होतं. त्याचे अध्यक्ष hemant thakre होते, ते बाबांचे भक्त होते. बाबा आता गणेश चतुर्दशी गणेशाची मूर्ती काढ, आपल्याला मिरवणूक फार मोठी काढायची, तेव्हा मिरवणूक नाही काढायची. सगळे मंडळ म्हणजे काय करावं, तेव्हा म्हणे बाबांना सांगितल्याशिवाय मी नाही काढणार मिरवणूक. एकनिष्ठ भाव माझा सद्गुरू चरण,
सद्गुरु चरणापाशी, त्यात सर्व तीर्थ आले गंगा यमुना काशी. एकनिष्ठ भाव माझा सद्गुरु चरणापाशी, त्यात सर्व तीर्थ आले गंगा यमुना काशी.
एकनिष्ठता पाहिजे. तुम्हाला माहिती आहे नरसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं की तो दररोज एक शेतकरी त्यांचं दर्शन घ्यायचं, जाता जाता गंगा स्नान करताना, अमरजा संगमावर जाताना तो दर्शन काय लागतं बाबा तुला? त्यांनी बाबा भरपूर पीक आलं पाहिजे, मग हे पीक कापून टाक. आहे ना गुरुचरित्रामध्ये. त्यानं मागं पुढं पाहिलं नाही, सगळे लोक बोलायला लागले त्याला की येडा आहे तो, एवढं पोटात आलेलं पीक कोणी कापेल का, येडे म्हणतील लोक. काही नाही, गुरुवाक्य सदा सत्यम. कापून टाकलं, 18 पट पीक आलं. त्याच दिवशी रात्री खूप पाऊस झाला, सगळ्याचं पीक सडून गेलं. 18 पट पीक आलं तर सावकाराला दिलं आणि ओला दुष्काळून वाटून पण दिलं. बाबांना नाही सांगितलं बा, सगळं मंडळ नाराज झालं. आणि देव हो त्याच गणेश चतुर्थीला आणि एका ट्रकचे ब्रेक फेल झाले, तिथंच त्यांचं मंडळाचं पहिला नंबर राहतो. त्या दुसऱ्या मंडळाला नंबर लागला गेला आणि कितीतरी लोक, 2-4 लोकाला जय श्रीराम. असं असतं, त्रिकालदर्शी असतात ते, त्यांचं ऐकलंच पाहिजे. म्हणून देव अशा साधू संतांचं ऐकलं नाही, त्यांचं अनादरण केला, मी सांगत नाही, त्याला पराजय होतो, त्याला जय मिळत नाही. आई वडील आचार्य म्हणजेच गुरुदेव यांचं नाही ऐकलं त्याला कधी यश मिळत नाही. यश पुण्येन लभते, माझ्या कानाला हाते शास्त्र वाचा मग कळेल तुम्हाला. म्हणून यांचं शब्दाचं कधी अनादरण करू नये.